स्त्रीचं खरं घर कोणतं? आशाचा नवरा अनिश तिला ओरडतच म्हणाला, आशा, तुला किती वेळा सांगायचं की मी तयार होईपर्यंत नाश्ता तयार झाला पाहिजे म्हणून. आशा आणि अनिशच्या लग्नाला 28 वर्ष पूर्ण झाली होती. तरीही तो तिच्यावर सारखा ओरडत असायचा. तो तिला म्हणायचा, तुला सारखी सारखी प्रत्येक गोष्ट सांगावीच लागते का? कसं काय एवढा वेळ लागतो गं तुला? खरं म्हणजे तुझ्यासारख्या मूर्ख बाईबरोबर लग्न करून मला खूपच पश्चाताप होत आहे. तुला दिवसभर काय काम असतं? पण मला कामावर जायला उशीर होतो, तरीही तू रोज अक्कल नसल्यासारखीच वागतेस. आशा मात्र नेहमीप्रमाणे मान खाली घालून हे सर्व ऐकत होती. अनिश रागातच नाश्ता न करता ऑफिसला निघून गेला. आशासाठी या सर्व गोष्टी काही नवीन नव्हत्या. कारण अनिश रोज तिच्याशी कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण करायचाच. आधी आशा स्वतःची बाजू मांडायची, पण आता मात्र ती काहीच न बोलता शांत उभी राहून सर्व ऐकत असायची. कारण त्यांना कल्पना नावाची एक 21 वर्षाची मुलगी होती. आई-वडिलांच्या भांडणाचा आपल्या मुलीवर वाईट परिणाम होऊ नये म्हणून आशा काही न बोलता अनिशची सगळी आरडाओरड शांतपणे ऐकून घ्यायची. कल्पना होण्यापूर्वी आशाने या सर्व गोष्टींचा विरोध करण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण त्यांचा अनिशवर काहीच परिणाम झाला नाही. मग कल्पना जन्माला आल्यानंतर तिने विरोध करणंच सोडून दिलं. कारण भांडणात बोलायला गेलं तर अनिश लगेच आशाला सांगायचा की मी इतका वाईट आहे ना, मग इथे राहण्याची तुला काही गरज नाही, तू तुझ्या माहेरी निघून जा आणि परत इथे कधीच येऊ नकोस. पण आशा मात्र कल्पनासाठी हे सर्व सहन करत राहिली. कारण तिने विचार केला की माहेरी गेल्यानंतर माझ्यामुळे आई-वडिलांना त्रास होईल, नातेवाईक, समाज काय म्हणेल, आमची बदनामी होईल. सुरुवातीचे 2-3 वर्ष आशाने अनिशला बदलण्याचा खूप प्रयत्न केला. तिला वाटले होते की अनिशच्या स्वभावामध्ये कधी ना कधी बदल होईल, पण असे काहीच झाले नाही. अनिशचा राग म्हणजे त्याची एक सवयच झाली होती. शेवटी आशाने स्वतःला बदलायचं ठरवलं आणि ती विरोध न करता शांतपणे ऐकून घेऊ लागली. तिला आता या सर्व गोष्टींचा जास्त काही फरक पडत नव्हता, पण तिला तिच्या तरुण मुलीची म्हणजेच कल्पनाची काळजी वाटू लागली होती. आता कल्पनाचे शिक्षण पूर्ण झाले होते आणि तिच्यासाठी लग्नासाठी स्थळंही येऊ लागली होती. पण कल्पनाला नोकरी करायची होती म्हणून ती लग्नासाठी नकार देत होती. मग काही दिवसांनी कल्पनासाठी एक खूप चांगले स्थळ आले.
मुलगा चांगला शिकलेला होता आणि त्याला चांगली नोकरीही होती. पण कल्पनाचा मात्र लग्नाला नकार होता. एके दिवशी अनिश त्याची मुलगी कल्पनाजवळ येऊन बसला आणि त्याने विचारले, कल्पना, हे स्थळ खूप चांगले आहे. तू या स्थळाला नकार का देत आहेस? तिथे तुला काहीच कमी पडणार नाही. तू खूप आनंदी राहशील, अगदी राणीसारखी. मुलाची नोकरी पण चांगली आहे, त्याचं घराणं पण मोठं आहे आणि विशेष म्हणजे त्यांना तू पसंत आहेस. मग नक्की काय अडचण आहे तुला? कल्पनाला तिच्या वडिलांचा रागीट स्वभाव माहिती होता. म्हणून कल्पना तिच्या वडिलांशी कमीच बोलायची. पण सर्व हिंमत एकवटून ती तिच्या बाबांना म्हणाली, बाबा, मला नोकरी करण्याची इच्छा आहे. मला आर्थिकदृष्ट्या कोणावरतीही अवलंबून राहायचं नाही आणि म्हणूनच मला इतक्यात लग्न करायचं नाही. यावर तिला अनिश म्हणाला, अरे बेटा, पण तो खूप चांगला मुलगा आहे. तुला आनंदी ठेवेल. तुला आयुष्यात काहीच कमी पडू देणार नाही. तुझ्या नोकरीविषयी बोलणं झालं आहे माझं त्याच्याशी. त्यांना काहीच हरकत नाही. तू नोकरीसुद्धा करू शकतेस. यावर कल्पना वडिलांना म्हणाली, बाबा, माझी नोकरी करणं हे काय त्यांच्या सहमतीवर अवलंबून आहे का? हे ऐकून अनिशला राग आला आणि अनिश चिडतच म्हणाला, मी सांगतोय ते लक्षात येत नाही का तुझ्या? खूप आनंदी राहशील तिथे. असे स्थळ पुन्हा पुन्हा येणार नाही. नकार देऊ नकोस. मग कल्पना म्हणाली, बाबा, मला सांगा, आई जशी या घरात आनंदी आहे तशीच आनंदी राहीन का मी? हे ऐकून अनिश रागातच म्हणाला, तोंड आवरून बोल कल्पना. तुला नाही वाटत का की तू आज जरा जास्तच बोलत आहेस? कल्पना म्हणाली, बाबा, मला लग्नच करायचे नाही. कारण माझा ज्या मुलाशी लग्न होईल त्याचा स्वभाव जर तुमच्या स्वभावासारखाच असेल तर? मला तुमच्यासारखा स्वभावाचा नवरा नको आहे, जो त्याला वाटेल तेव्हा माझ्यावर रागवेल. माझी अवस्था एका घरकामवाल्या बाईसारखी करून ठेवेल. मला स्वतःला मनाप्रमाणे एखादी वस्तू घ्यायची असेल तर नवरा काय म्हणेल याचा मी 10 वेळा विचार करावा असं का? माझे बाहेर जाऊन काम करण्याबद्दल त्याच्या होकाराचा शिक्का असेल तरच मी काम करू शकते का? अगदी लहानसहान गोष्टीवरून मला माहेरी निघून जा असं बोलेल. बाबा, मी लहानपणापासून बघत आली आहे. तुम्ही आईला प्रेमाने चार शब्दसुद्धा कधी बोलला नाहीत, पण त्रास मात्र खूप दिला आहे. सगळीकडे स्वतःचीच मर्जी. जेवण बनवायचे तेही तुमच्याच आवडीचे. घरात कोणती वस्तू घ्यायची ती पण तुमच्याच आवडीची. आईला या घरात कशाचे स्वातंत्र्य नाही आणि ती काही बोलली तर तुम्ही लगेच आजही आईला बोलतात, माहेरी निघून जा. बाबा, मला आईसारखं आयुष्य जगण्याची अजिबात इच्छा नाही. ती खूप प्रयत्न करत राहिली, पण तुम्ही नाही बदललात. म्हणून मला लग्नाआधी आर्थिकदृष्ट्या मजबूत बनायचं आहे.
तुम्हाला घरातील कामे क्षुल्लक वाटतात आणि तिने कामे वेळेवर केली नाही की तुम्ही कामावरचा राग विचार न करता, समजून न घेता आईवर काढतात. ती सहन करत राहिली आणि क्षणोक्षणी आपला स्वाभिमान हरवत राहिली. आई तुमच्यासाठी फक्त एक कठपुतळी आहे, जी फक्त तुमच्या इशाऱ्यांवर नाचत राहिली. परंतु मी आईसारखा माझा स्वाभिमान गमावू देणार नाही. अनिशला नेहमीपेक्षा जास्तच राग आला होता, पण मुलीसमोर तो आज शांत उभा होता. शेवटी एवढंच म्हणाला, तुला जे योग्य वाटतं ते कर. मी तर वाईट आहे ना? मग कल्पनाने बाबांचा हात हातात घेतला आणि म्हणाली, बाबा, मी आज जे काही बोलले ते तुम्ही रोजच ऐकतात. तुम्हाला ऐकून वाईट वाटलं असेल, परंतु तुम्ही आईबरोबर असं रोज वागतात. तुम्ही ते विसरूनसुद्धा जात असाल, पण आईचं काय? कधीतरी आईच्या मनाचा विचार करा. तुम्ही फक्त एका गोष्टीचं उत्तर द्या मला. तुम्हाला तुमचा जावई तुमच्यासारखाच असला पाहिजे का? जो पोळी जाड झाल्यावर ओरडेल, गरम पराठा एक मिनिट झाल्यावर न खाताच निघून जाईल, स्वतःची कोणती वस्तू न मिळाल्यावर घर डोक्यावर घेईल? बाबा सांगा. अनिश हे सर्व ऐकून घरातून शांतपणे निघून गेला, कारण त्याला आता आशा आणि कल्पनासमोर उभं राहण्याची सुद्धा लाज वाटत होती. त्यानंतर अनिशने स्वतःला बदलण्याचं ठरवलं आणि कल्पनाला म्हणाला, तू आधी नोकरी कर, स्वतःच्या पायावर उभी राहा आणि नंतरच लग्न कर. अनिशमध्ये झालेला बदल बघून आशासुद्धा खूप आनंदी झाली होती. पण तिला या गोष्टींचं दुःख होतं की ती स्वतःसाठी काहीच करू शकली नाही. 3 वर्षांनी कल्पनाचं लग्न ठरलं आणि लग्नानंतर मुलीची पाठवणी करताना अनिश म्हणाला, कल्पना बेटा, तुझ्या आयुष्याचा जोडीदार तुझ्या बाबांसारखा नाहीये. तू त्याच्यासोबत आनंदी राहशील. हे ऐकून आशा आणि कल्पनाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. खरं म्हणजे लग्नापूर्वी प्रत्येक मुलीला तू परक्याचं धन आहेस असंच सांगितलं जातं. कडक शिस्तीमध्ये मुलीला वाढवलं जातं. शाळेतून घरी यायला उशीर झाला की तिला मार खावा लागतो. मोबाईलवरून कोणाशी बोलताना दिसली की संशय घेतला जातो. मुलांशी मैत्री करू नये आणि कुठलेही उलट उत्तर न देता जसे सांगितले आहे तसेच करावे. मुलींनी आपल्या लग्नाविषयी स्वतःच्या कुटुंबात चर्चा करू नये. तिला या घरात कुठलाही अधिकार नाही. जे करायचे असेल ते आपल्या सासरी करेल, असेच वारंवार म्हटले जाते. परंतु लग्न करून ती जेव्हा आपली सासरी येते तेव्हा तिच्या नशिबात जर अनिशसारखा नवरा असेल, जो बायकोला खालच्या पातळीची वागणूक देत असेल आणि काही झाले की माहेरी निघून जा असे बोलणारा असेल, तर त्या स्त्रियांनी काय करायचं? माहेरचे बोलतात, आता सासर हेच तुझं घर आहे आणि सासरी नवरा बोलतो माहेरी निघून जा. मग हा प्रश्न येतो की स्त्रीचं नक्की घर कोणतं? खरं म्हणजे हा प्रश्न समाजातील प्रत्येक स्त्रीला पडतो आणि याचे उत्तर हे कोणालाही मिळत नाही.
व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.